तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर कसे आहात सगळे? आनंदातच ना? तर आनंदातच राहा आणि आपले व्हिडिओ एन्जॉय करत राहा. तर आजचा व्हिडिओ खूप छान असा आणि युजफुल म्हणजे उपयुक्त होणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला तुम्ही विसरू नका. मी तुम्हाला मागं सांगितलं होतं की आमच्या मळ्यातील बायकांचा एक बचत गट आहे आणि त्या महिलांनी एक उपक्रम चालू केला आहे, तो म्हणजे सेंद्रिय शेतीचा. तर सेंद्रिय शेतीचा म्हणजे की आम्ही जे पारंपरिक पिकं जे घेतो की गहू, बाजरी, ज्वारी किंवा बाकी फळबागा, तर ह्या फळबागांना जे आपण बाहेरून औषधं आणतो तर हे बाहेरचे औषधं न वापरता हे सर्व औषधं वगैरे आपल्या घरी तयार करणे आणि ते आपल्या पिकांवरती मारणे. याचा रिझल्ट असा होईल की जे आजकाल आता आजार चालू आहे, शुगर, BP, paralysis वगैरे, ह्या औषधामुळे हे आजार वाढू राहिले. तर हे आपल्याला आजार आजकाल कमी करायचे, त्यासाठी आम्ही सगळे हे औषधं घरी तयार करणार आहे. ते घरी म्हणजे कसे की जे झाडेपाले, जे वनस्पती येतात किंवा गाईचं गोमूत्र, शेण किंवा गूळ वगैरे बाकीच्या नैसर्गिक वस्तू आहेत ना, ह्यापासून ते औषध आपल्याला तयार करायचे इथं. तर हे औषधं कशी तयार करायचे तर हे आपल्या आपल्या चॅनलवर तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर ह्यामध्ये आज आपण सर्वात पहिल्यांदा काय करणार आहे तर दशपर्णी अर्क तयार करणार आहे. दशपर्णी अर्क म्हणजे की 10 ज्या वनस्पती, 10 जे झाडं आहेत, वेली, पानं, फुलं किंवा गोमूत्र, शेण, तर हे सर्व एकत्र करून आपल्याला हे दशपर्णी अर्क तयार करायचं. तर ह्या दशपर्णी अर्कासाठी आपल्याला कोणते झाडं, पालं किंवा काय काय लागणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या व्हिडिओ आम्हाला आजचं दशपर्णी अर्क बनवण्यासाठी आमच्या वाळकी गावचे कृषी अधिकारी करांडे सर आणि त्याचबरोबर कृषी सहाय्यक हे उगले सर आणि त्यांची टीम किंवा त्यांची सहकार्य मंडळी हे आम्हाला आजचं मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे आणि माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त आता बडबड नका, तर डायरेक्ट आपल्या कामाकडे जाऊ किंवा आपल्या पॉईंटकडे जाऊ की दशपर्णी अर्क कसं बनवायचं हे पाहू. तर चला मग.
हा दशपर्णी म्हणजे किती कोणते कोणते लागणार हे तुम्हीच सांगायचं, तुम्ही आणलेले आहेत आणि तुम्हीच सांगायचं. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला वेगळे आयटम काय लागतात, मिरची लागते, लसूण लागतंय, आलं लागतंय आणि तंबाखू लागते, बरोबर आहे. तर प्रत्येक महिलाला एक विनंती आहे, तुम्ही आपला हात खाली वाकायचं, तुमच्या हातात घ्यायचं आणि त्यांना सांगायचं याला काय काय लागतं सांगा.
तुम्ही
सांगा सांगा तुम्ही हे काय दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी प्रथम काय लागतंय आपल्याला?
काय ते हा मिरची,
आलं लागतंय, असं असं दाखवायचं, बरोबर आहे.
हां
दुसरं काय लागतंय आजी? हा मोठ्याने सांगायचं. हा तिसरं लसूण, करंज. हा हे काय आहे? धोत्रा. हे काय आहे? सीताफळाचा पाला. हे काय आहे? निरगुडी. आजी काय ते? एरंड. आजी हे तंबाखू. दुसरं अजून काय सांगितलं? लिंबाचा पाला. हे रोटी, हा, हे पपईचा पाला, हा,
हे घाणेरीचा पाला,
घाणेरीचा पाला, हे गुळवेल.
गुळवेल,
आणि अजून काय लागतंय आपल्याला? आपल्याकडे थोडंसं गोमूत्र काय 2 दिवसामध्ये आपल्याला मिळालं नाही, तर आपल्याकडे सध्या 1 लिटरचं अवेलेबल आहे, बरोबर आहे. आपल्याला ते किती लागतं? 5 लिटर लागतं, बरोबर आहे. आणि जे गावरान गाईचं जे शेण आहे ते आपल्याला लागतं 5 किलो, बरोबर आहे. तर याच्यासाठी आपल्याला आता काय प्रोसिजर काय करायची आपल्याला, ही जी प्रोसिजर आहे आपल्याला पहिल्यांदा हे 200 लिटर टिपाडामध्ये भिजू घालायचं, बरोबर आहे. भिजू कसं घालायचं? पहिलं अर्धा टिपाड भरून घ्यायचं 100 लिटर, हां, पाण्याने. त्याच्यात हे सगळे आयटम आपल्याला टाकून द्यायचे, हा, मिक्स करायचे. आणि टाकल्यानंतर ते ढवळायचे एक एक. ते ढवळायचे कधी? रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ, जसं तुम्हाला वेळ भेटेल ना त्या हिशोबाने आपल्याला ते करायचे. तर आपलं 30 दिवस.
30 दिवस अँटी क्लॉकवाईज.
हा, तर आता आपल्याला काय काय पहिली गोष्ट काय काय लागते आपल्याला? शेण लागतं. शेण किती लागतं?
5 किलो.
5 किलो, बरोबर आहे. दुसरं काय लागतं आपल्याला? गोमूत्र. गोमूत्र किती लागतं?
5 लिटर.
5 लिटर, बरोबर आहे. आणि बाकीचे ज्या वस्तू सांगितल्यात ना तुम्ही, समजा गुळवेल आहे, घाणेरी आहे, पपई आहे, रुईटी आहे, लिंबाचा पाला आपल्याला 5 किलो लागतो.
5 किलो.
5-5 किलो काय लागतं फक्त? शेण आणि लिंबाचा पाला 5 किलो. बाकी सगळ्या वस्तू 2-2 किलो लागतात. म्हणजे दोन साधे आणि सोपे आहेत. आम्ही किती वेळात केलं तयार माहिती की? एक 20 मिनिटामध्ये फक्त तयार केलं. तुमची यायची फक्त वाट पाहत होतो, पण तुम्ही काय लवकर आल्या नाही. पण आता इथून पुढे सगळे एकत्र येत चला, हे तुमच्याच फायद्याचं आहे. याच्यामुळे आपला मावा, तुडतुडा, तुमचा पांढरी माशी येणारी किंवा पांढरा मावा तुम्हाला म्हणलं ना आजी काल, तो पण याच्यामुळे बऱ्यापैकी कंट्रोल होतो.
पेट्रोल पंपाच्या अलीकडे ना,
दुकानदाराला जे पैसे द्यायचेत ना ते पैसे तुम्ही द्यायचं आता बंद करा.
अलीकडचा
हे दशपर्णी अर्क तुमच्या घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. आता याच्यामध्ये काय आपल्याला 100 लिटर जर तयार करायचं असलं, यातलं निम्मेच भाग घ्यायचा, फक्त 2 किलो घ्यायचं तर 1 किलो घ्यायचं. म्हणजे तुम्ही घरी सुद्धा तयार करू शकता, जास्त तुम्ही मोठं तयार करण्याची गरज नाही. आज या ठिकाणी आहे ना आमचे मित्र दातीर भाऊसाहेब, परत उगले साहेब, परत आणखी आमचे उपकृषी अधिकारी गडदे साहेब, हे सगळे या ठिकाणी जमा झालेत, त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद मानतो. आता आपण काय करू, आपली प्रक्रिया सुरू करू. ओके, 200 लिटरचं टिपाड आहे आपल्याला. 200 लिटर द्रावण तयार करण्यासाठी ना 5 किलो शेण, 5 लिटर गोमूत्र आणि 5 किलो लिंबोळी पाला लागतो. त्याच्यापैकी बाकीचे जे आयटम आहेत आपण ते नंतर तुम्हाला सांगतो काय काय लागतं. लसूण लागतो तुम्हाला, मिरची लागते, आलं लागतं. याच्यामध्ये इतका पॉवर असतो, ते जरी अंगावर पडलं ना, समजा मिरची आहे आपली, ते नुसतं अंगावर पडलं आपल्याला खाजू कशी ती, जर कीटकांना नुसतं अंगावर पडलं किंवा तिने असं कुरतडलं, हा, त्याच्या त्या मिरचीच्या याच्यामुळं धोत्रा आहे याच्यामध्ये, तयार करतोय.
अंगाची लाई लाई होत चालते.
याचे पहिल्यांदा आपण हे सगळं आयटम टाकण्यासाठी आपण अर्ध टिपट भरलेलं आहे. ते अर्ध टिपट भरल्यानंतर आपल्याला 200 लिटर द्रावण तयार करायचं. तर पहिल्यांदा काय करा, एक एक दळवीताई तुम्ही ते हे घ्या गुळवेल, एक एक घेऊन या तुम्ही, एक एक ज्यांनी आपापला घेऊन यायचं. हे नाव सांगायचे ते गुळवेल. हा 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 30 दिवस हे आपण 6 महिने वापरू शकतो. चला या ताई या. आता हे किती क्वांटिटी टाकली आपण याच्यात?
काय घेतले ते?
गुळवेल 2 किलो.
या पुढचं या दुसरं, चला या दुसरं घ्या, एक एक ताई घ्या ताई.
जा दुर्गा का काय घेत तेवढं सांगा फक्त.
हा, हे काय आहे ताई तुम्ही सांगा. हा
तिथे गेलो सांगा.
सीताफळाचा पाला किती किलो आहे?
पाला.
5 किलो.
2 किलो.
तिथे बांबू आहे.
नंतर लास्टला
आलं, लसूण आणि हिरवी मिरची सगळ्यात शेवट घालतात.
हा बरोबर आहे. तिसरं काय आहे सांगा.
हे का मेले घ्या.
जा शीतल काकी.
हे काय आहे?
इकडे ते पाला दाखवा.
निरगुडी.
पाला इकडे दाखवा.
त्यांना दाखवा.
काय आहे ते सांगा.
निरगुडी.
निरगुडी किती आहे? 2 किलो निरगुडी टाका त्याच्यामध्ये.
टाका.
पपई.
हा आजी या.
आजी या, वर या.
वरती.
हळूच्या.
पपई.
किती किलो आजी? 2 किलो. ओके.
सध्या ही सापडली.
नंतर हे काय आहे? एरंडाचा पाला टाका त्याच्यामध्ये.
2 किलो.
2 किलो. हे काय आहे? या ताई या. हे काय आहे? घाणेरी. ओके.
हा टणटणी 2 किलो.
सगळ्यात पॉवरफुल कार्यक्रम आहे. हा हे काय आहे? करंज. करंजाचा पाला.
तिकडे बघा मनीषा, ते काय आहे?
तिकडे सांगायचं त्यांना. 2 किलो. हा
लिंबाचा पाला 5 किलो आहे.
सगळं टाका.
ना.
हा 5 किलो लिंबाचा पाला. हा. सगळ्यात गुणकारी म्हणजे आपलं काय आहे? लिंबाचा पाला किंवा निंबोळी. निंबोळी असते ना, एरंड टाकलं. एरंड
टाकलं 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 डबल.
रुटी.
धोत्रा घ्या ना मग. अहो टाकलंय ती डबल टाकलं. एरंडाची इकडे बी.
धोत्रा 2 किलो.
ओके. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय टाकायचंय? होय, आपल्याला मिरची टाकायची.
मिरची अर्धा किलो.
नाही, नाही, वेगळं. हे मिरची टाकून चला.
आता तुमचा महिला बचत गट आहे का काय आहे नेमकं मला?
महिला गट.
महिला शेतकरी
कोणता आहे बचत गट?
1 किलो भक्ती.
महिला शेतकरी गट आहे.
मिरची 1 किलो, नंतर लसूण. आजी या.
मिरची वाटून टाकली नाही आपण.
हो, बारीक करून.
लसूण अर्धा किलो.
एक गमेला द्या ना इकडं.
हा, आलं अर्धा किलो.
तंबाखू.
ओके.
गावरान तंबाखू.
गावरान तंबाखू पावशेर.
हा.
आता याच्यामध्ये बाकीचं काय राहील टाकायचं आता?
शेण राहील.
शेण राहील.
शेण आणि गोमूत्र.
हा. पाणी टाका आता इथे.
याच्यात पण आहे.
भरा अजून थोडं.
परत घेऊया आपण त्याच्यामध्ये.